नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा कळीचा मुद्दा झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे यामध्ये फार चढ उतार आले आणि फार वेगवेगळ्या परिस्थितीतून हे आंदोलन गेलं आणि हे गेल्यानंतर <clears throat> प्रत्येक परिस्थितीला सामोरे जात मराठा आरक्षणाची जी मशाल आहे ती आजही धग धगधगत असताना आपल्याला दिसत आहे. आता मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं कोपर्डी प्रकरणानंतर मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले, शांततापूर्ण मोर्चे होते. त्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात घोषणा सुद्धा झाली होती किंवा ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमच्या सरकारने आंदोलन दिलं होतं ते टिकलं नाही. त्यानंतर पुढे जाऊन असा विषय येते की अंतरवाली सराटीच्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आंदोलनाला हाक देत उपोषणाच्या माध्यमातून सुरुवात केली. त्यानंतर त्यांचे प्रचार यात्रा सुद्धा निघाल्या. या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं मराठा आंदोलन आज पुढे येत आहे त्या पद्धतीनं जर विचार केला तर मराठा आंदोलनाला आजपर्यंत अठ्ठावन्न मोर्चे झाले तेव्हा कुठलेही नेते आपल्याला दिसले नाही. एक सकल मराठा समाज या माध्यमातून ते आंदोलन करण्यात आले. पण अंतरवाली सराटीच्या नंतर मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाला एक नेतृत्व मिळालं आणि मराठा क्रांती मोर्चाला एक नेतृत्व मिळून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हे आंदोलन पुढे गेलं. असं असताना आता गेल्या महिन्याभरापासून दोन महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप टीका टिप्पणी करण्यासाठी सुरुवात झाली किंवा मराठा आंदोलनात सर्व सकल मराठा समाज एकत्र नाही असं चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला गेला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीमध्ये पाळायचं की लढायचं अशी भूमिका घेतली आणि सकल मराठा समाज जे म्हणेल ते आपण भूमिका घेऊ असं त्यांनी सांगितलं. आता असं असताना प्रश्न हा निर्माण होतो, ज्या पद्धतीनं मराठा समाजाला नेतृत्व मिळालं त्या पद्धतीनं या नेतृत्वाच्या बाबतीत सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा राजकीय वर्तुळातून असेल टीका टिप्पणी ह्या सगळ्या गोष्टी साहजिक आहे. पण जी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली, पाडायचं की लढायचं, ही भूमिका खरोखर आजच्या तारखेत जरी योग्य वाटत असली तरी जे निवडणुकीला उमेदवार मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून दिले जातील हे इमाने इतबारे मराठा समाजासाठी लढणार आहेत का, हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो. किंवा पाडायचा जर विचार आपण करत असू तर मग मराठा समाज एकवटल्यानंतर जर समजा निवडणुकीला सामोरं जायचं असलो तर मग नेमकं आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. हे सगळे प्रश्न जरी निर्माण होत असले तरी कळीचा मुद्दा हा आहे की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीकडून सांगितलं जातं की आम्ही आरक्षण दिलं होतं पण ते कोर्टात त्याला आव्हान दिलं गेलं, ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज भूमिका झाली आहे की भारतीय जनता पार्टीकडून असं सांगितलं जातं की आम्ही आरक्षण दिलं, त्याला आव्हान दिलं गेलं आणि ज्यांनी आव्हान दिलं ते गुनरत्न सदावर्ते हे आजही म्हणतात की डंके के चोट पे आरक्षण भेट भेटूच शकत नाही. आणि सकल मराठा समाजाची अशी मागणी आहे की ओबीसीतूनच आरक्षण भेटलं पाहिजे. त्याच संदर्भात ओबीसी नेत्यांकडून प्रतिमोर्चे किंवा प्रति आंदोलनाची तयारी सुद्धा आपल्याला दिसत आहे. हा राजकीय सगळा खेळ आणि ही राजकीय सगळी परिस्थिती बाजूला सारून जर आरक्षणाचा टक्का वाढवला गेला तर मग ते मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा इतर आरक्षण असतील, यांना आरक्षण मिळू शकतं. पण ही सकारात्मक भूमिका घेण्यासाठी दोन्ही सभागृहातून ते बिल पास होणं आणि त्याबद्दलचा कायदा होणं हे महत्वाचं आहे. मग हे सगळं होत असताना मराठा आरक्षणाचं पुढे काय होईल हा प्रश्न तर प्रलंबित आहेच, पण सरकार ज्या पद्धतीनं ठासून आज आपल्याला सांगत आहे की मराठा आरक्षण आम्ही दिलं होतं आणि त्याला कोर्टात आव्हान दिलं गेलं, तर मग आज परत एकदा तुम्हीच सत्तेत आहात तर त्याचा निकाल हा फास्ट ट्रॅक पद्धतीने का लावला जात नाही हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो. मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीनं राजकीय विषयातले मुद्दे हाती घेऊन ते सोडवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जातात किंवा सरकार स्थापनेच्या वेळी ज्या काही हालचाली झाल्या असतील, सकाळचे शपथविधी असतील, दुपारचे राज्यपालाच्या भेटी असतील, ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर मग कुठंतरी प्रश्न सर्वसामान्य मराठा समाजाच्या मनात हा निर्माण होतो की मराठा आरक्षणाच्या बाबतीत दोन्ही सभागृह पॉझिटिव्ह येऊन याच्यावर निर्णय का बरं घेत नसतील. असो, येणाऱ्या काळात आपल्याला समजणारच आहे की मराठा आरक्षणाचं काय होणार आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज वेळ आलेली आहे, मराठा समाजाच्या माध्यमातून जे नेतृत्व मिळालेलं आहे त्या नेतृत्वाच्या भरोशावर जी लढाई आहे ती कुठंतरी चालू असताना ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जात आहे किंवा राजकीय खेळीचा दाखवण्याचं काम केलं जात आहे, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता मनोज जरांगे पाटील कशा पद्धतीनं या सगळ्याला तोंड देतात आणि पुन्हा एकदा सकल मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून ते मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून, मराठा आरक्षणाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं ते आरक्षण मिळवण्यासाठी कटिबद्ध राहतात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघण्यासारखं आहे.
भविष्यात निवडणुका होतीलच, मराठा आरक्षणाची भूमिकाही स्पष्ट होईल, पण कळीचा मुद्दा पुन्हा तोच निर्माण होतो की सरकारच्या वतीनं यासाठी ठोस भूमिका कधी घेतली जाईल आणि हा जो अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा विषय आहे हा कधी संपवण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत, पण नक्कीच सखोल मराठा आरक्षण या विषयावर आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि त्या माध्यमातून आरक्षण कसं मिळू शकते यावर सुद्धा आपण चर्चा चर्चा करणार आहोत. तुर्तास एवढे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.